नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये मोठी बातमी समोर आली आहे. पाहू शकता बघा, तीन कारणांमुळे पैसे भेटणार नाहीत. हे तीन कारण अतिशय महत्त्वाचे आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तीन कारणांमुळे तुम्हाला पैसे मिळणार नाही त्याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, सरकारचा मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. महिलांना मोठा धक्का या ठिकाणी मिळालेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिल्या जात असतात. सर्वांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण लाईक करून टाका. तर बघा, तीन कारणांमुळे पैसे भेटणार नाही आहेत. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्या अगोदर काही महत्त्वाच्या माता भगिनींचे जे काही प्रश्न आहेत ते आपण पाहूया आणि संपूर्ण माहिती मग पाहूया. तर बघा, ह्या ठिकाणी प्रश्न विचारला आहे, नमस्कार भाऊ, मी नाशिकला राहतो. मी माझ्या मम्मीचा फॉर्म नगरपरिषदमध्ये भरला होता, पण अजून ओ टी पी नाही आला, मग काय करायचे हे सांगा प्लीज, मदत करा. तर ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरला आहे त्या ठिकाणी जाऊन एक वेळेस विचारपूस करा की तुमचा अर्ज भरला गेला आहे किंवा नाही. नसेल भरला गेला तर तुम्ही जवळच्या नेट कॅफेवर भरू शकता किंवा तुमच्या मोबाईलवर देखील तुम्ही ऑनलाईन पद्धतीने हा जो काही फॉर्म आहे तो भरू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न. तर बघा, प्रश्न अशा पद्धतीचा आहे, सर माझा फॉर्म अप्रूव्ड झाला आहे तरी तीन हजार रुपये मेसेज आला नाही. तर बघा, तुमचा जो काही अर्ज आहे तो मंजूर झालेला आहे. जर तुम्हाला अजूनही पैसे आलेले नसतील तर तुम्ही वाट बघू शकता. जर तुमचा अर्ज जुलै महिन्यात मंजूर झाला असेल तर, जुलैमध्ये जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल किंवा जुलैमध्ये जर तुम्ही अर्ज भरला असेल तर तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्ही वाट पाहू शकता. एकतर तुम्हाला आज किंवा उद्या सतरा तारखेपर्यंत तुम्हाला पैसे मिळून जातील. आणि जर तरीही पैसे आले नाही तर एकतर तुमचा अर्ज जो आहे तो ऑगस्टमध्ये त्या ठिकाणी मंजूर झाला असेल किंवा मग ऑगस्टमध्ये तुम्ही अर्ज भरला असेल, त्याचे जे पैसे आहेत ते पुढच्या महिन्यात येणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, अहमदनगर जिल्हा झाले जमा तीन हजार रुपये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पैसे देखील जमा होत आहेत. ज्यांना आले नसतील त्यांनी वाट बघा दोन दिवस, म्हणजे आज आणि उद्यापर्यंत तुम्हाला पैसे जमा होऊन जातील. जर पैसे जमा झाले नाही तर मग तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये पैसे मिळतील, काळजी करायचं नाही आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न अशा पद्धतीचा आहे, नारी शक्ती ॲपवरून फॉर्म होत नाही आहे, दुसरी साईड कोणती आहे? तर बघा, नारी शक्ती दूत ॲपवरून कोणाचेच फॉर्म आता त्या ठिकाणी स्वीकारले जात नाही आहे. त्यामुळे तुम्हाला फॉर्म जे भरायचे असतील तर तुम्हाला पोर्टलवर भरावे लागतील. पोर्टल या ठिकाणी आलेलं आहे. पोर्टल काय आहे तर बघा, लाडकी बहीण पोर्टल कुठलं आहे? लाडकी बहीण, लाडकी बहीण dot Maharashtra Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जायचे आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in यावर जायचे आहे आणि त्यावरून तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज जे आहेत ते बंद झालेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न अशा पद्धतीचा आहे, अभी जमा कर सकते हैं documents, प्लीज़ बताओ, रिप्लाई दो. हा, तुम्हाला अजूनही फॉर्म भरता येईल, अर्ज भरणे सुरू आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला अर्ज भरता येईल. आता बघा, एकतीस ऑगस्टनंतर अर्ज भरता येणार नाही का? तर एकतीस ऑगस्टनंतर देखील तुम्हाला अर्ज भरता येणार आहेत, परंतु एकतीस ऑगस्टपर्यंत का? कारण तुम्हाला एकतीस ऑगस्टपर्यंत जर तुम्ही अर्ज भरला तर तुम्हाला जुलै महिन्याचे जुलै महिन्याचे ऑगस्ट महिन्याचे आणि ऑगस्ट महिन्याचे म्हणजे असे दोन महिन्याचे देखील पैसे तुम्हाला मिळणार आहे जर एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्ही अर्ज भरला तर. आणि जर तुम्ही सप्टेंबरमध्ये अर्ज भरला तर तुम्हाला जुलैचे पैसे मिळणार नाहीत, ऑगस्टचे देखील पैसे मिळणार नाहीत, सप्टेंबरचे पैसे तुम्हाला मिळतील. त्यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत जेवढं होईल तेवढं माता भगिनींनी अर्ज भरून टाका, तुम्हाला तीन दोन्ही महिन्यांचे त्या ठिकाणी पैसे मिळतील. आणि सप्टेंबरचा तिसरा हप्ता असे एकूण मिळून चार हजार पाचशे रुपये तुमच्या अकाउंटला जमा होतील. ठीक आहे, आता बघा पुढचा प्रश्न. प्रश्न अशा पद्धतीचा आहे बघा, सर आमचा फॉर्म सक्सेस होऊन पण आम्हाला पैसे मिळाले नाही. जर तुमचा अर्ज जुलैमध्ये भरला असेल तर वाट बघा, आज किंवा उद्यापर्यंत तुम्हाला पैसे मिळतील. आणि जर तुम्ही ऑगस्टमध्ये भरले असतील तर तुम्हाला पुढच्या महिन्यात त्या ठिकाणी पैसे मिळतील. ज्या माता भगिनींनी ऑगस्टमध्ये अर्ज भरलेले आहेत किंवा आता अर्ज भरत आहेत त्यांना सप्टेंबरमध्ये पैसे मिळणार आहेत. ठीक आहे, आता पुढची माहिती बघा, सर माझं आधार कार्ड दुसऱ्या अकाउंटला लिंक आणि फॉर्मला दुसरं अकाउंट दिलं तर काहीच प्रॉब्लेम नाही ना? मग काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु ज्या अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक आहे त्याच अकाउंटला तुमचे पैसे येतील. तुम्ही फॉर्ममध्ये कुठलाही अकाउंट नंबर दिला असेल तरी तुमचे पैसे हे ज्या अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक असेल त्या अकाउंटला पैसे येतील, कारण हे पैसे डी बी टीच्या माध्यमातून येत माध्यमातून येत आहेत. डी बी टी म्हणजेच थेट लाभ हस्तांतरण, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. त्यामुळे तुमचे जे पैसे आहेत ते आधार कार्डला जे अकाउंट लिंक असतं त्या अकाउंटला जमा होतील. बघा पुढचा प्रश्न असा आहे, दादा माझे सर्व पेपर ओके आहे तरी माझ्या अकाउंटला पैसे आले नाहीत. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर वाट बघा. जर तुमचा अर्ज जुलैमध्ये मंजूर झाला असेल तर तुम्हाला सत आज किंवा उद्यापर्यंत पैसे जमा होतील. आणि जर जर तुमचा अर्ज ऑगस्टमध्ये मंजूर झाला असेल तर तुम्हाला सप्टेंबरमध्ये पैसे मिळतील. आणि एक वेळेस तुमचं आधार कार्ड अकाउंटला लिंक आहे का ते चेक करून घ्या, अकाउंटला लिंक आहे का, जर लिंक असेल तर तुम्हाला पैसे मिळून जातील. त्यानंतर बघा पुढचा प्रकार असा आहे, माझे पैसे चौदा तारखेला आले तीन हजार रुपये आणि ते लगेच कट झाले, ही काय फसवणूक केलीत? तर बघा असा प्रकार कोणासोबत होतो आहे का त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे हो म्हणून. कारण बघा हा जो काही प्रकार आहे तो का होतोय मी तुम्हाला अगोदर देखील सांगत आलेलो आहे आणि आताही सांगतोय की बघा ज्यावेळेस तुम्ही अकाउंटला तुमचे पैसे जमा होत आहेत ते अकाउंट तुमचं बघा एकतर ते चार पाच महिन्यां अगोदर खुल उघडलेलं आहे किंवा चार पाच वर्षापासून त्या अकाउंटला तुम्ही ट्रान्झॅक्शनच केलेलं नाहीत, असे ते अकाउंट असू शकतात. आणि त्याच अकाउंटला तुमचं आधार कार्ड त्या ठिकाणी सीडिंग असू शकतं आणि त्यामुळे तुमचे जे पैसे ज्या अकाउंटला तुमचं आधार सीडिंग असेल त्याच अकाउंटला जमा होत आहे. तुम्ही फॉर्ममध्ये कुठलाही अकाउंट नंबर दिला असेल तरी देखील तुमचं ज्या अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे त्याच अकाउंटला तुमचे पैसे जमा होतात. आता त्या अकाउंटला जर मिनिमम बॅलन्स, बघा बँकेचा नियम असतो मिनिमम बॅलन्स रिक्वायर्ड ठेवण्यासाठी, ठीक आहे. झिरो अकाउंट असेल तर काही झिरो बॅलन्सचं अकाउंट असेल तर काही हरकत नाही, परंतु जर तुमचं अकाउंट वेगळ्या पद्धतीचं असेल त्यामध्ये मिनिमम बॅलन्स जर ठेवावं लागत असेल पाचशे रुपये हजार रुपये जे काय असेल बँकेच्या नियमाप्रमाणे, जर ते तुम्ही ठेवलं नाही तर तुमचे पैसे त्या ठिकाणी कट होतात, जसं या ताईंचं झालेलं आहे. बघा चौदा तारखेला आले तीन हजार रुपये आणि लगेच ते कट झाले. तर अशा पद्धतीने तुमचे देखील होऊ शकतात. तर तुम्ही लवकरात लवकर ते अकाउंट चालू करून घ्या किंवा मिनिमम बॅलन्स संदर्भाचं जे काय असेल ते करून घेऊ शकता. पुढची माहिती तर बघा, तीन कारणांमुळे पैसे येणार नाही. पहिलं कारण आहे बघा, राज्य सरकारने पात्र महिलांना पैसे देण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. रक्षाबंधनाच्या अगोदर खात्यावर पैसे पडल्यामुळे अनेक महिलांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. सतरा ऑगस्टपर्यंत आम्ही सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवून देऊ असे आश्वासन राज्य सरकारने दिलेले आहे. त्याची प्रत्यक्ष सुरुवात चौदा ऑगस्ट रोजीपासून सुरू झालेली आहे. आज म्हणजेच पंधरा ऑगस्ट रोजी साधारण अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवण्यात आले आहेत. महिलांच्या बँक खात्यात सतरा ऑगस्टपर्यंत पैसे येणार आहेत. बघा, तुम्हाला पैसे आलेले आहेत का? तुम्हाला पैसे मिळाले असतील तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. सर्वांनी ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत त्या सर्व माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढचे जे काय अपडेट्स आहेत, सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला केव्हा पैसे मिळतील, कधी मिळतील, किती मिळतील त्याची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. त्यानंतर बघा पुढे, त्यामुळे त्यासाठीची प्रक्रिया अजूनही चालूच आहे. सतरा ऑगस्टपर्यंत महिलांना या ठिकाणी पैसे वाट येण्याची वाट पाहावी लागेल. दुसरं कारण बघा, बँकेत पैसे जमा न होण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण आहे बँक सीडिंग स्टेटस. बघा, बँक जर त्या ठिकाणी बँक खाते आधार क्रमांकाशी नम लिंक नसेल तर तुम्हाला पैसे जे आहेत ते मिळणार नाहीत. या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही. त्यासाठी तुमचं बँक खातं जे आहे ते आधार कार्ड आधार क्रमांकाशी लिंक असणं अतिशय गरजेचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीची माहिती देखील देण्यात आलेली आहे. त्यानंतर किती अर्ज आलेले आहेत बघा. जर आपण पाहिले तर चौदा तारखेला बत्तीस लाख महिलांना पैसे पाठवण्यात आले होते, पंधरा तारखेला अठ्ठेचाळीस लाख महिलांना पैसे पाठवण्यात आले होते. ठीक आहे, त्यानंतर तिसरं कारण बघा, तुम्ही अर्ज दाखल करूनही तुमच्या बँक खात्यावर पैसे आले नसतील तर घाबरण्याचं कारण नाही. तुमचा अर्ज फेटाळण्यात आल्यास तुम्हाला बँक खात्यावर पैसे येणार नाहीत, पण तुमच्या अर्जासमोर पेंडिंग, रिव्ह्यू, डिसअप्रूव्ह. बघा काय तुमच्या अर्जासमोर काय पाहायला मिळते तुम्हाला, पेंडिंग आहे का, रिव्ह्यू आहे का, डिसअप्रूव्ह आहे का किंवा पेंडिंग आहे, ते जे काही दिसत असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. असं दिसत असेल तर घाबरण्याचं कारण नाही, तुमच्या अर्जाची छाननी होत आहे. त्यामुळे तुमच्या बँक खात्यात अद्याप पैसे जमा झालेले नाहीत, तुमचा अर्ज पात्र ठरवला गेला असूनही पैसे आलेले नसतील तर तुम्ही सतरा तारखेपर्यंत वाट पाहायला हवी. सतरा तारखेपर्यंत तुम्हाला पैसे त्या ठिकाणी मिळू शकणार. सरकारचा मोठा निर्णय काय बघा, तर बघा सरकारचा मोठा निर्णय, लाडक्या बहिणींना आणखी एक खुशखबर. अर्जाबाबत सरकारने घेतला मोठा निर्णय, लाखो महिलांना फायदा होणार. सोळा तारखेची बातमी आहे, एबीपी माझावर आलेली बातमी आहे, अतिशय महत्त्वाची. बघा काय निर्णय घेतलेला आहे. तर बघा निर्णय अशा पद्धतीचा घेण्यात आलेला आहे. आता एकतीस ऑगस्टनंतरही अर्ज करता येणार. या योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत एकतीस ऑगस्ट असल्याचे सांगितले जात होते. त्यामुळेच एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज न करू शकणाऱ्या महिलांचे काय होणार असा प्रश्न विचारला जात होता. यावरच आता महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंतची मुदत ही अंतिम नाही. या योजनेसाठी अर्जाची परि प्रक्रिया ही निरंतर चालणार आहे. त्यामुळे एकतीस ऑगस्टनंतर ज्या महिला अर्ज करतील त्यांचेही अर्ज ग्राह्य धरण्यात येतील. एकतीस ऑगस्टनंतर अर्ज केलेल्या पात्र महिलांनी या योजनेअंतर्गत सन्मान निधी दिला जाईल असे तटकरे यांनी अकरा ऑगस्ट रोजीच स्पष्ट केलेले आहे. तर बघा सरकारचा मोठा निर्णय, तुम्हाला ऑगस्टनंतर देखील अर्ज करता येतील, म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये देखील तुम्ही अर्ज करू शकणार आहात. त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. सर्वात महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिली जात असते. अतिशय खरी माहिती आणि अचूक माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात असते. सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.